मंगलमूर्ती वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाची
जय देव
जय देव.
जय देव जय देव देवी सागर मंथन केले, त्या मागे अवतीत हर हर सापडले. तेव्हा रूपाने प्राशन केले, नीलकंठ राम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मंजुल सुंदरी, सर्वोटी देवी वाचे उच्चारी, रघुपती राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू जय देव जय देव.
Krishna Hare Hare.
Morya Morya बल्लाळेकर मोरया. मोरया मोरया वरद विनायक मोरया. महागणपती मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, खारघरचा महाराजा की, बाबा की, दुर्गा माता.
की सबाई माते की.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राया शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटे जळाले. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभू मज कोण तारे. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ दुर्गाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुमचे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदे वारिता, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्री जगज्जननी जगदंबा माते की जय.
श्री अनंत बलवंत हनुमंत
लाल की जय.
श्री लक्ष्मी नारायण
भगवान की जय.
श्री सियावर
रामचंद्र की जय.
श्री दुर्गे
माते की जय.
श्री गणेश
लक्ष्मी भगवान की जय.
श्री राधे
कृष्ण भगवान की जय.
श्री दत्तात्रय
दत्तात्रय महाराज की जय. श्री नवनाथ महाराज की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बोल साचे दरबार की जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, खारघरच्या महाराजा की.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्.
ते महिमाला सर्वयत्र पूर्वीः साध्य सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महि। समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति। साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायी शात सर्वभौमा सर्वायुषा अन्तालापरार्धात् पृथिवे समुद्रपर्यन्ताय एकराळिति ततः पेशे श्लोको विगतमरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन्नुहि अनभिक्षितस्य कामपे विश्वे देवा सवासदैति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। तन्नो दन्ती प्रचोदयात्। तन्नो दन्ती प्रचोदयात्।
धर्म की, अधर्म का, विश्व का, प्राणियों में बोलो सनातन हिंदू धर्म की, बोलो साचे दरबार की, श्री राधे कृष्ण भगवान की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, सबाई माते की, दुर्गे माते की, हर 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 हर।
ॐ शांती शांती शांती।
सर्वजण इथेच उभे राहा, बाईट घ्यायची आहे इथे. इथेच उभे राहा, इकडे तोंड करून उभे राहा. इकडे करू ना, इथेच करू ना. हा,
कृपया दर्शनासाठी गर्दी करू नका, जागेवर उभा.
आपण पाहिलं की शिवतेज मित्रमंडळाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष खारघरवासियांची सेवा करणारे हे मंडळ आहे. संस्थापक आहेत स्वर्गीय रमेश खडकर साहेब आणि अध्यक्ष आहेत बंडू शेठ. ज्या पद्धतीनं सामाजिक कार्याचा हा वसा गेली पंचवीस वर्ष ह्या मंडळाने जपलेला आहे. हे मंडळाचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि कशा पद्धतीनं मंडळाची वाटचाल मागील पंचवीस वर्ष सुरू आहे आपण पाहणार आहोत. आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष बंडू शेठ आणि सर्व पदाधिकारी.
अध्यक्ष बंडू
आपण जाणून घ्या. साहेब नमस्कार, काय सांगाल एकूणच मंडळाची वाटचाल?
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मंडळाची वाटचाल म्हणजे दोन हजार एक साली मंडळ स्थापन झालं. आज पंचवीसावं वर्ष आहे, रौप्य महोत्सव आहे. या रौप्य महोत्सवी आमच्या मंडळावर एक आमचे संस्थापक माननीय स्वर्गीय रमेश खडकर साहेब यांचं नेमकं आत्ताच निधन झालेलं आहे. दोन महिन्यापूर्वीच निधन झालं. आमचा मंडळाचा आधार आधारस्तंभ गेल्यामुळे आता रो रौप्य महोत्सव असून सुद्धा आम्हाला साध्यापणामध्येच आता या वर्षीचा उत्सव साजरा करायचा आहे. पुढील पुढील उत्सव जोरात करू.
यावर्षी मंडळाच्या माध्यमातून कोणते कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत? मागील पंचवीस वर्षातली जी मंडळाची वाटचाल आहे, कोणकोणत्या सामाजिक उपक्रमांना तुम्ही वाटचाल सांगाल?
हा, सामाजिक आरोग्याच्या बाबतीत आरोग्याचा आत्ताच एक कॅम्प झाले, शिबिर झालेला आहे. होमिओपॅथिकचा एक झालेला आहे शिबिर आणि एक अलोपॅथिकचा पनवेल महानगरपालिका व शिवतेज मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमानाने आत्ता नुकताच एक आरोग्याचा शिबिर झालेला आहे.
खारघरवासियांना गणेशोत्सवानिमित्त मंडळाच्या माध्यमातून काय शुभेच्छा द्याल, काय आवाहन कराल?
गणेश उत्सवाच्या माध्यमातून मी जनतेला हेच गणपतींना एक
साकडं घालतोय.
जनतेला आव्हान आव्हान करतो की मंडळाला सपोर्ट करा, मंडळ असंच पुढे चालत राहील.
पनवेल महानगरपालिकेनं सर्व मंडळांना सांगितलेलं आहे की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा. ह्या माध्यमातून मंडळाचा काय संदेश आहे?
आपल्या मंडळाच्या माध्यमातून पर्यावरण पूरकच उत्सव आहे. आपली मूर्ती जी आहे हे फायबरची मूर्ती आहे, विसर्जन होत नाही. हे छोटी मूर्ती आहे, हे शाडूची मूर्ती आहे. शाडूची मूर्ती आता शासनानंच हे केलेलं आहे की पीओपी वापरायची नाही, शाडूचीच मूर्ती वापरायची. छोटी मूर्ती जी आहे ते आपली शाडूचीच आहे.
खारघरचा महाराजा अशी गेली पंचवीस वर्ष ह्या गणेशोत्सवानं ओळख निर्माण केलेली आहे. ह्या ओळख ओळखबाबत आपण काय सांगाल आणि ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
खारघरचा महाराजा ही दोन हजार एक सालीच आमची हे झालेली आहे. खारघरच्या महाराजाच्या नावानंच प्रसिद्धी झालेली आहे. आणि खारघरचा महाराजा हा दहा फुटाची उंची आहे.
एकदा आपण सर्वांनी घोषणा देऊयात, गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मंगल मूर्ती
आपण
उंदीर बाबा की
खारघरच्या महाराजाचा, खारघरच्या महाराजाचा.
विजय असो, विजय असो.
आपण पाहिलं ज्या पद्धतीनं दोन हजार एक साली शिवतेज मित्र मंडळानं ही स्थापना केली आणि खारघरचा महाराजा या नावानं हा गणेशोत्सव साजरा केला आणि ही परंपरा कायम आहे. गणेशोत्सव मित्रमंडळ जरी असलं, मित्रमंडळ जरी असलं तरी सामाजिक कार्याचा वसा हा मंडळाने कायमस्वरूपी जपलेला आहे. हा मंडळाचा वसा आम्ही असंच कायमस्वरूपी सुरू ठेवू असा विश्वास यावेळी मंडळाचे अध्यक्ष बंडू शेठ यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.